बाई किती दिवस आला, किती काम पडले, लवकर काम उरकून शेतात जावं लागन. ओ उठा ना, ओ उठा ना, अहो सूर्य डोक्यावर आला, अहो उठा.
ए यार झोप दे ना, एक तर रात्रभर झोप नाही झाली माझी.
झोप नाही झाली? काय काम केलं तुम्ही रात्रभर? का तुमची झोप नाही झाली?
अगं विकासाची चर्चा करीत होतो आम्ही, चर्चा.
विकासाची चर्चा?
हम्म.
कसल्या विकासाची चर्चा? बाय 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 बाय, गावाच्या विकासाची चर्चा. बाय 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 बाय, दारू पिऊन पत्ते खेळून गावभर हिंडून कोणाच्या बापाने केलता गावचा विकास?
अरे दारू पिणाऱ्यांना काय तू कमी समजती काय? अरे दारू पिऊन अर्थ सहाय्य करतोय मी देशाला. आणि ऐकून घे, त्या बापाच्या पैशातून नाही पित मी, कष्टाच्या पैशातून पितो. आणि मला लागले भूषण सांगायला, तर उठ इथून.
अहो जरा लाज वाटते का तुम्हाला? इथं स्वतःचा विकास होय ना आणि चालले गावचा विकास करायला.
ऐकून घे, विकास आणि प्रगती माझीच होणार, ते नको मला सांगू. आणि तुझ्या बापाचे पैसे पित नाही, तुला सांगितलं माझ्या कष्टाचे पैसे पितो. निघ.
तुमच्या बापाचे कर्म पडले ना माय पदरात.
माझ्या बापाचं नको काढू, तूच तुझ्या बापावर नाही गेली आणि मला सांगते बापाचं कौतुक.
माय बापाचं नका काढू बरं का. सांगा बरं, आहे का तुमचा एखादा गावात चांगला मित्र आहे?
या कदा अगं तुला माहिती आहे का अरुण पराडे कडू कंपनीत कामाला जात होता, gaon rangad web series मध्ये सरपंच झाला, सरपंच कडू सरपंच.
हम्म, हा झाला ना सरपंच.
आणि ते गुलाबराव चेअरमन झाला gaon rangad web series मध्ये. मला सांगा ती. आणि ती यो आपला पप्या अविनाश टकले, अगं gaon rangad web series मध्ये आल्यापासून बुलेट घेतली, तुला सांगतो टेम्पो घेतला. आणि त्यो काय त्याच ना, हा दीपक गायकवाड दहा वेब सिरीजचा डायरेक्टर झालाय, डायरेक्टर. अजून काय सांगू तुला,
हा त्यांच्या घरात जसे सोन्यानंच मांडले, तुमच्या दारुडे मित्राचं कौतुक सांगू राहिले माईद.
त्यांच्या घरात सोन्याने मडू नाही तर कशाने मडू, तुझं मड उचला आधी इथून उठ.
उठा बरं, उठा, नाही तर मी माझ्या आईला बोलीन बरं का.
अरे तुझ्या आईला, तुझ्या आईला का मी काय घाबरतो काय? आणि तुझ्या आई का डॉन बिन लागून गेली काय? नुसतं आईच्या धमक्या देते, आईला सांगेन आईला सांगेन. अगं तुझ्या आईचा नवरा ना म्हणजे माझ्या सासरा ना, असं तुझ्या आईला ना घाबरून घाबरून मिळालाय असता.
हा का?
हा.
माझ्या आईचा एवढाच त्रास होतो तर जायचं ना मग आपल्या आपल्या घरी, कशाला थांबले इथं?
गेला असतो पण मा बाप काय आणला माहिती का, सासू सासऱ्याचा सांभाळ कर म्हणून इथं थांबलो, नाही तर मला काय गरज नव्हती. आणि तुझा तो तुझा बाप तो बांध कोऱ्या, आणि तुझ्या बाप चुलत्याचा सगळा बांध कोरला त्यांनी, अशी भंगार खानदान भेटली ना मला, भंगार.
माझ्या आईचंच नशीब फुटकं का तुमच्यासारखा पितळ जावाय भेटला तिला, आईशी कुठला.
बाय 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 बाय, तुझ्या आईचं नशीब नाही फुटकं बिचारा, तुझ्या बापाचं नशीब फुटकं, तुझ्या बापाचं. तुझ्या आई संग लग्न केलं ना त्यांनी, नशीब फुटलं त्याचं.
हम्म,
हा, आणि त्याच्यात तुझ्याला मला आली देख ना देवा, आणखीन डबल नशीब फुटलं. आणि माझं बी फुटलं नशीब तुझ्या संग लग्न करून. त्या बापाला काय काम नव्हतं, द्यायचं ना मोकळा वेळ थोडा, सोडायचं ना तिकडं तुझ्या आई, तू तरी नसती झाली.
कशाला आलते मग माझा हात मागायला माय घरी? असे कुत्र्यावाणी कुत्र्यावाणी बसत होता ना दरवाजात येऊन. माझी आई नाही म्हणली होती ना तेव्हा?
हे मी काय तुझ्या हातबीत मागायला नव्हतं आलो, मी फक्त बघायला आलतो.
हम्म
तूच बसली माझ्या वॉकंडीवर, मी काय करू मग?
कोण नव्हते तुमच्याकडे भीक मागायला, तुम्हीच येत होते भिकारेवाणी, पोरगी द्या पोरगी द्या पोरगी द्या. मीच तुम्हाला भेटले ना म्हणून तुमचं नशीब चांगलंय.
कोण देत नव्हतं म्हणून म्हणून तू आली का?
अहो फुटपाथ वरती तरी पोरगी भेटली असती का तुम्हाला?
अगं ती तरी बरी, अशी नवऱ्याला मारीत नाही ती, कष्ट करून खाती. अगं अवधा पुढची जन्मी ना तू डुकरीन होशील, डुकरीन.
तुम्हीच अशाल, मी नाही होणार. आणि तुम्ही ना रानडुक्कर अशाल, रानडुक्कर.
हा रानडुकर करतस, तुझ्या बापाची जमीनच उकारली मी, कोरली बघ.
माझ्या बापाने जी जमीन आहे ना त्याच्यावर घर बांधलं, त्याच्यात राहता तुम्ही. जा ना मग इथून निघून.
त्या बापाचं नको भूषण सांगू मला. अगं तुझा ते चुलता बिचारा, अगं तोंड जुडीत होतं माझ्यासमोर तोंड, दीड कोटी रुपयाला माझी. त्या बापाने सगळी जमीन कोरली त्याची. जमीन कोरे तुमच्या आईची जमीन कोरे तुमच्या.
हा
उठली तू
तुम्ही उठा, नाही तर आता मी माझ्या आईलाच बोलवते.
तुझ्या आईला बोलवून तू बघ, तुझ्या आईची बघत होतो मग मी.
आली आता माझी आई पण आली, आली ना आता.
कशाला आली?
उठा ना आता, उठा.
अयो
किती खोटं बोलतो, कधी मारलं मी तुम्हाला? खोटं बोलताना जिम नाही का झिजत तुमची?
अगं नको त्यावेळी नको त्या ठिकाणी मारीत नको जाऊन तू. आणि तुला काय वाटलं? मांडी मांडी प्यानाच्या कांडी सारखी जरी असली तरी मांडी आहे मांडी.
हो मुताड पिऊन पिऊन पार शरीराची काडी झाली ना.
अरे तुला परत परत सांगतो, त्या बापाचे पैशाचे पेत ना त्याला सोमरस म्हणतात, सोमरस. अरे स्वर्गात सगळं देव पेत त्याला, आणि तू त्याचा अपमान करते.
अहो बघा बघा कसा तोंडाचा गप्पा गप्पा वास येऊ राहिला तुमच्या.
त्याला वास येतो काय? नाही ते घ्यावं लागत नाही.
निघा इथून, उठा, निघा इथून, कामाला लागा, निघा. ओ उठा उठा बरं.
अय, तुला सांगतो, तू माझा पान उतारा करू नको, नाहीतर उतारा घेऊन आल्यावर ना असा कुत्रीच्या आवाने धोपटे ना तुला, मग परत म्हणशील ना.
मला झोपडशान, मला माझ्याच आईच्या घरात राहून मला झोपडशान, निघा इथून.
हा. हा?
अहो तुम्ही त्या उताराच्या पण लायकीचे नाही.
आता एक जरी शब्द बोलले ना, इकडचं थोबड तिकडे तिकड थोबड तिकडे करीन बघ.
लय बोलू नका वर तोंड करून, नाहीतर हे बोट आहे ना डोळ्यात घालून गोट्या काढीन तुमच्या.
चेष्टा केली, एवढं काय मनावर घेतलं तू? सहज आपली चेष्टा केली. हा
आई आली बरं का तिकडून, उठा पटकन उठा.
आईला तुझ्या आईला काय घाबरतो कमी? दुखत आहे माझं. हा दुखत आहे पण.
अहो उठा, नाहीतर ना बकेट भरून पाणी ना तुमच्या तोंडावर होतीन.
अगं नको, काय वेळ लागली, पाच रुपयाच्या कमी झाल्यात.
उठा ना. आई इकडे बरं, तो हा माणूस लयच नाटक करू राहिला, बघ जरा याच्याकडं.
अरे नको, लय मुळव्याध दुखत आहे,
मुळात दुखत. आई इकडे बरं जरा.
थोडं फुक बरं.
आई इकडे ग.
हा दोघे मिळून फुका, बरं वाट.
काही पण आबर चबर खातो हा माणूस, म्हणे का मुळात दुखत. आई इकडे ग, हा माणूस जरा जास्तच नाटक करतोय, बघ ग बरं याच्याकडं.
अयो लय आग सुटली. बोलो बोलो.
बाई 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 ये बरं आई लवकर.
अहो उठा ना बाई, दिवस कुठं आला हा माणूस, अजून पण उठा ना.
बाई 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 बाई, हे काय दुपार झाली तरी अंगावर गोदड घेऊन उतानाचे पाताना पडलाय हे.
तूच बघ आता, काही पण आबर चबर खातो हा माणूस आणि दोन दोन दिवसांनी याचं मुळ्यात उठत.
मूळव्याध उठत आहे मग वाघसानी तासून काढणं त्याचं मूळव्याध, एकदाच दुखणंच बरं होईल कायमचं. जावई बापू उठा, काय झालंय?
उठा.
अहो मामी, मी झालो आता निकामी, मला उठून बसवा मामी.
आत्ता तर चांगले होते, बका बका तर बोलत होते, तू आल्यावर काय झालं काय माहित त्यांना.
उठवा मला मामी, मला उठता येईना मामी.
हा उठता याय ना, उठा उठा, हा उठा उठा, मी उठवते, उठा, हा उठा, हा घ्या.
लय दुखत आहे मामी माझं, तुम्हाला काय काय सांगू.
काय काय सांगता, काय काय दुखत आहे?
माझ्या किडनीला झालाय म्हणूया. आता काय सांगू तुम्हाला, छातीत मोती बिंदू, अंग सोडून ताप येतोय, छातीत चमका निघाते आता. अयो काय सांगू मामी, लय त्रास होतोय मला आता. हो
काय खाल्लं होतं का यांनी?
काही खाल्लं तर नव्हतं, काल रात्री आलते ढोसून.
ते काय नवीन आहे का मग? ते रोजच ढोसून येतात.
अगं ढोसून येते, पण ढोसल्यानंतर काही खावं पण लागत ना.
मला आता जेवण बिवण नको, लोक डायरेक्ट माझ्या दहावीला जेवतील आता मामी. अयो
पाय बाई I, कसा बोलू राहिला आता हा माणूस.
मामी, तीन दिवस झाले तीन मला याच्यावर झोपता येईना.
मग कशावर झोपले होते रात्रभर?
पालतो झोपलो होतो. आका का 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 का.
जरा ते चिकन मटन कमी खात जा ना.
हो आता काही खरं नाही माझं. हा कुकू पुसून टाकतो, काय खरं नाही माझं. अयो
बघितलं का, बघितलं कसा बोलू राहिला हा?
मामा, तुम्ही काय नका करू, मी येणार तुम्हाला भेटायला आता मामा. दोघं मिळून बसू, गप्पा मारू मामा, टेन्शन घेऊ नका, मी आलो.
अगं आई, बाबा जिवंत असताना तर डोक्याचं कुंकू पुसू राहिला हा माणूस.
जावई येडबीड लागला काय तुम्हाला? या जावयावर कोणी करणी बिरणी तर नाही केली ना?
काय माहिती बाई, काहीच कळना मला तर.
बरचाळ्यावानीच करू राहिले नुसतं.
अयो मामी, मला वाटतंय माझ्या अपेंडिक्स मधला मोतीबिंदू बाहेर येईल. अयो
काय बरं राहिला हा माणूस.
अयो कावीळ मामी, सगळं पिवळं पिवळं दिसतंय मला. अयो आता काय करू, तू पिवळी, मामी पिवळी, आई छातीत बी चमक निघती, काय खरं नाही मामी.
बाई जावयाने नक्कीच कोणाच तरी उतारा वलांडलेला दिसतो आता.
उतारा नाही मामी, मला उतारा घ्यावा लागन तेव्हा मी बरं होईन. अयो अयो मामी थोडं खाली दाबा दाबा दाबा, अशी सेवा करा. येतो रे देवा तुझ्या भेटीला, काळजी नको करू. अयो
अहो अजून का मेले नाही तुम्ही, आणि जरी मेले ना तर आम्ही आहे तुमचं करायला.
बघितलं का मामी कशी मरणार टपली माझ्या.
जावय बापू, मला एक सांगा, तुम्हाला खरं खरं काय झालेलं आहे?
अहो मामी मला असं वाटतंय सत्तर ऐंशी हजार रोग झालेत मला, काय का ना काय करू काय नाही मामी.
भया कुठं उतारा ते काय म्हणतात त्याला, उतारा बितारा तर नाही वलांडला ना कुठं?
नाही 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 नाही.
कोणी दिलेलं काही खाल्लं बिल्लं का?
अहो अन्न असं घशाच्या खाली जातच नाही, काही खावायचं वाटत नाही, काय पचत नाही मला मामी.
दारू आणून दे आई त्याला, कशी गटा गटा जाईन. पाय
हा दिडा ना एकच भागत नाही मामी.
पाय पाय.
अयो
अगं आई तुला तसा जावई लागत होता, दिला माय पदरात बांधून.
जावय बापू खरं सांगा, तुमचं दुःख राहिलं का तुम्हाला कामावर जायचं कंटाळा आला?
आ नाही हो मामी खरंच दुखत आहे, मी कशाला कटाळा करू. अयो कामाचा कटाळा नाही मला.
मग तुम्हाला ते गावात एक बाई पाहते आपल्याकडं, तिच्याकडे नेऊ का?
दाबा नको मला बायकट नको, तुम्ही फक्त हातपाय दाबा मला बरं वाटायला.
मग एक काम करा, चला त्या डॉक्टरकडे जाऊ.
नको नको ते डॉक्टर नको, डॉक्टर मी दररोज बसतो मामी, ते नको.
एक काम कर, जावायला लिंबू पाणी नाही तर कोरा चहा करून आण जाय.
वाटतंय
आणते.
हा
तुम्ही दाबा मामी हातपाय, बरं वाटतंय.
हा हा का, बर बर.
आयो
आणि थांबा, आले मी दोन मिनिटात.
हा
आ हा आलेच पा, तुमचं मूळ व्याधच बरा करते.
हा या बरं वाटतंय मामी. अयो अरे हॅलो, संध्याकाळची झाली का तयारी? शंभर टक्के येणार मी. अरे हा आराम चालू आहे माझा, तू तुम्ही येतो संध्याकाळी. हा अयो मामी लय दुखत आहे, आला लवकर औषध मामी. अयो मामी
कुठे आता लिंबू?
ए पोरी, कशाचं लिंबू पाणी करती, माझ्याकडे एक रामबाण औषध आहे, थांब धर ये.
काय करते आता हिचं?
त्याचा असा मूळ व्याध बरा करते ना की त्याला उठताना आलं पाहिजे बसताना आलं पाहिजे.
हा चल.
चल तू चल.
मरतो काय मामी मी? मामी तुमचा धावा खाऊन जायचंय ना मामी मला.
जावे बापू जरा हे अंगावर वा बरं, वा हळूच वा.
हा हा
हा
मामी गरम लागते.
हा ना, आता कसा, आता कुठून कुठून मोतीबिंदू बाहेर निघू राहिला. हा, आली की एनर्जी आता? हा, पाहिलं ना, असं असतंय ते.
असंच पाहिजे त्यांना.
कसा लकडीशिवाय मकडी वटणीवर येत नसती. ताना ताना पळाला माकडासारखा.
हा.
घ्या आता आवरून काम करून, कसा कामावर जात नाही पाहते मी. हा, मला बी नावाची काय म्हणतात माहितीये ना? हा.
कुणी काही करतो ताळा मेळच नाही, कुणी काही करतो ताळा मेळच नाही. असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.